अजित पवार यांच्यावरील वक्तव्यावरून लक्ष्मण हाके यांच्या प्रतिमेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जोडे मारो आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी जे वक्तव्य केले होते त्याचा निषेध म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्यातील पदाधिकारी यांच्याकडून लक्ष्मण हाके यांच्या प्रतिमेस शहरातील महात्मा फुले यांच्या पुतळ्यासमोर जोडे मारो आंदोलन करण्यात आले यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते मी आयशा रुस्तुम सह सत्यप्रभा न्यूज नेटवर्क नांदेड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय आमदार अजितदा पवार यांच्याविषयी लक्ष्मण हाक्या झुक्याने काही अपशब्द काढले त्याचा निषेध करण्यासाठी नांदेड राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युक्चे पक्ष कार्यकर्ते आणि सर्व कार्यकर्ते आधी आम्ही महात्मा फुले यांच्या ज्योतिबा आम्ही निषेध करण्यासाठी जमलो आहोत येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये ह्या आख्या सुधारला नाही त्या आख्याला त्या जागा दाखवण्यास राहणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये त्याला कुठेही आमचा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता घेऊ देणार नाही कारण आमच्या पक्षचे राष्ट्राध्यक्ष अध्यक्ष यांचा अपमान केला आमचा कोणताही कार्यकर्ता असं करणार नाही यापुढे रक्षा हाक्याने असं हे करून घेतलं पाहिजे यापुढे त्याने पुन्हा आमच्याविषयी आमच्या नेत्याविषयी काही अपशब्द काढले तर आम्ही पुन्हाही खपवून घेणार नाही पण याचा सुद्धा बदला आत्ता घेतल्याशी राहणार नाही आत्ता सांगितल्याप्रमाणे आमचे सत्रचे अध्यक्ष आणि आम्ही सर्वजण मिळून त्यांच्या त्यांची पिवळी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही नांदेड नांदेडमध्ये त्याला फिरकू देणार नाही एवढंच या मी सांगतो हे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यावरती लक्ष्मण हाकी या नावाच्या व्यक्तींनी कमरेखालच्या गोष्टी बोलून त्या ठिकाणी अपशब्द वापरले त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नांदेड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी निषेधी व्यक्त करतो आणि लक्ष्मण हाकेला आम्ही एक जाहीर आवाहन करतो की तू आता या ठिकाणी आमच्या नेत्याला ज्या भाषेत बोललास त्याच भाषेमध्ये तू समुद्रामध्ये जाऊन तू चड्डी ओली केलास येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदेड जिल्ह्याचा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी तुझी चड्डी पिवळी केल्याशिवाय या ठिकाणी सोडणार नाही आम्ही या, या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये लक्ष्मण हाकेंनी तू जर या ठिकाणी अजितदादांची माफी नाही मागितली तर महाराष्ट्रामध्ये पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी रस्त्यावर उतरून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते यांचा जो अपमान केला त्याचा बदला घ्या घेतल्याशिवाय आम्ही या ठिकाणी सोडणार नाही एवढा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नांदेड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी जाहीर या ठिकाणी व्यक्त या ठिकाणी निषेध व्यक्त करतो